महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
कार्यकारी अभियंता यांचा शून्य नियोजन कारभारामुळे प्रकल्पग्रस्त शेतकरी पुन्हा जाणार मुख्यमंत्र्यांकडे. पालम तालुक्यातील डिग्रज उच्च पातळी बंधाऱ्यात फरकंडा शिवारातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी बुडीत क्षेत्रात गेल्या. काही शेतकऱ्यांना जमिनीचा मावेजा मिळाला आहे, परंतु काही शेतकरी मावेजापासून वंचित आहे. उर्वरित राहिलेल्या फरकंडा शिवारातील काही शेतकऱ्यांना त्यांच्या संपूर्ण जमिनीचा अद्यापही मावेजा मिळाला नाही. 7 वर्षांपासून शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला जातोय, पण अद्यापही मावेजा मिळत नसल्यानं शेतकरी हवालदिल झाले. बंधाऱ्याच्या बुडीत क्षेत्रात जमीन गेल्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत सापडलाय. प्रशासकीय स्तरावर अनेक वेळा निवेदनाद्वारे मावेजाची मागणी करूनही मावेजा न मिळाल्यामुळे शेतकरी हैराण झाले. याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देतील का, असा प्रश्न निर्माण झालाय. आपल्या वडिलोपार्जित जमिनीचा मोबदला मिळवण्यासाठी अनेक वेळा उपोषणी करण्यात आलं. जलसंपदा विभागाला वेळोवेळी अधिक माहिती पुरवली गेली. कार्यकारी अभियंता विष्णुपुरी प्रकल्प विभाग 2 यांच्या शून्य नियोजनामुळे कारभारामुळे सदरील प्रकरण गांभीर्यानं घेत नसल्यामुळे अद्यापही उर्वरित शेतकरी मावेजापासून वंचित आहे. या उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकार न्याय मिळवून देईल का, असा प्रश्न या प्रकल्पग्रस्तांना पडला आहे.